गोकुळच्या दूध उत्पादनात वाढ व्हावी तसेच पशुधनाच्या उत्तम आरोग्याबरोबरच दुधातील नैसर्गिक गुणवत्तेत सुधारणा व्हावी यासाठी गोकुळ संघानं गोठ्यातील जनावरांच्या पारंपरिक घरगुती औषधोपचार पद्धतीला चालना देत पशुपूरक हर्बल उत्पादनाची निर्मिती सुरू केली आहे. बऱ्याचदा दूध उत्पादकांना घरच्या घरी अशी उपचार पद्धती करणं शक्य होत नाही, म्हणून त्यांना तयार पावडर आणि लिक्विड स्वरूपात ही हर्बल औषधं देण्यात येत आहेत. महत्त्वाचं म्हणजे या पशुपूरक हर्बल उत्पादनांचे उत्तम फायदेही होत असल्यानं अल्पावधीत ही उत्पादने जिल्हाभर तसेच गोकुळ दूध संघाच्या कार्यक्षेत्रात वापरली जात आहेत. गोठ्यातील जनावरांच्या तक्रारी जसे की अपचन, अतिसार, ताप येणे, पान्हा तक्रारी, दूध कमी देणे, कासेचे मस्टायटिस यासारखे विविध आजार याकरिता उपचारासाठी पूरक अशी ही हर्बल उत्पादने आहेत आणि अशी वेगवेगळी सहा उत्पादने गोकुळ संघ स्वतः उत्पादित करत आहे. यामध्ये पाचक हे हर्बल उत्पादन मोठ्या प्रमाणात वापरले जाते. बदलत्या ऋतूनुसार जनावरांचे अपचन, अतिसार म्हणजेच पातळ शेण पडणे, हगवण लागणे या उपचारासाठी पाचक हे उत्तम चूर्ण आहे. यामध्ये मसाल्याचे पदार्थ काळे मिरे, जिरे, खसखस, मेथी, हिंग, अनारदाना हे मोठ्या कढईत तांबूस होईपर्यंत भाजले जाते. तसेच कांदा, कढीपत्ता, लसूण यांचे मिश्रण तयार करून त्यामध्ये कुठज छाल आणि हळद घातली जाते. हे सारे घटक म्हणजेच ओला मसाला आणि सुका मसाला एकत्र करून हर्बल पाचक मिश्रण तयार केले जाते आणि साठ ग्रॅम वजनाने पाकीट बंद करून दूध उत्पादकांपर्यंत पोहोचवले जात आहे. बाधित जनावराला पाचक चूर्ण देताना सकाळी तीस ग्रॅम आणि संध्याकाळी तीस ग्रॅम असे तीन ते पाच दिवस गुळासोबत चाटण द्यावे.
पाचक म्हणून मी संघाचे वापरले हे पावडर तीस ग्रॅम रोज, सकाळ संध्याकाळ तीस ग्रॅम. त्यामुळे पातळ संडास जनावरांचा थांबला आणि दुधात बी वाढ झाली आणि जनावरांची खाण्याची ही जी परिस्थिती एकदम ओके झाली.
तर ह्या गाईला अ, पातळ संडास टाकत होती. ह्या गाईला आपण तीन ते चार दिवस अगोदर खाजगी डॉक्टरांना दावले होते, तिला काय रिझल्ट आला नाही. त्यानंतर आपण गोकुळ सेंटरमधले डॉक्टरांनी आपल्याला सल्ला देऊन ही पावडर वापरलेली आहे आणि दुसऱ्या दिवशी लगेच रिझल्ट आलेला आहे.
पंचामृत पावडर. पंचामृत चूर्ण बनवताना जिवंती वनस्पती, शतावरीच्या मुळ्या, शेवग्याच्या पानांची पावडर आणि दोन पूरक सूक्ष्म अन्नद्रव्य खनिजे यांचा वापर केला जातो. या सर्व घटकांचे एकत्रित कोरडे मिश्रण बनवून साठ ग्रॅम वजनाने पाकीटबंद केले जाते. दुधाळ जनावरांची पान्हा तक्रारी, सुप्त स्तनदाह, दुधाची प्रत सुधारण्यासाठी म्हणजेच फॅट आणि एस एन एफ वाढीसाठी पंचामृत पावडर सकाळी तीस ग्रॅम आणि संध्याकाळी तीस ग्रॅम असे तीन ते पाच दिवस गुळासोबत चाटण द्यावे.
गेल्या पंधरा दिवसापूर्वी यातील दोन गायींना पान्हा सोडण्याची तक्रार होती. त्यांना हे आम्ही गोकुळतर्फे पंचामृत हे आम्ही दिल्यानंतर रोज एक पुडी, सकाळी अर्धी आणि संध्याकाळी अर्धी, दा धारेच्या पूर्वी, धार काढण्याच्या पूर्वी सकाळी अर्धी आणि संध्याकाळी अर्धी, अशाप्रमाणे चार दिवस दिली. त्यानंतर सुरळीत पान्हा सुटला त्या गायींना आणि व्यवस्थित अगदी त्या दूध देतात. आता काही अडचण नाही आहे.
यांची म्हैस एक महिन्यापूर्वी व्याली होती, तिची पाण्यावरची तक्रार होती. त्यावेळी त्या संदर्भात आम्ही गोकुळचे पंचामृत म्हणून प्रॉडक्ट्स सकाळी एक पॅक, संध्याकाळी एक पॅक असं सलग तीन दिवस दिल्यानंतर तिची पाण्याची तक्रार पूर्णतः कमी झालेली आहे. बाजार भोगाव सेंटर अंतर्गत गोकुळ प हर्बल पशुपूरक जी सहा प्रकारची वेगवेगळ्या उत्पादनं आहेत ते आम्ही आमच्या ज्युरिडिक्शनमध्ये जास्तीत जास्त वापरण्याला प्राधान्य दिलेलं आहे व त्याचा आम्हाला भागामध्ये बऱ्याच उत्पादकांना चांगला फायदा दिसून आलेला आहे.
गोकुळची ही उपचार पद्धती अतिशय लाभदायी असून या हर्बल उत्पादनांचे कोणतेही साईड इफेक्ट्स होत नाहीत. शिवाय अँटीबायोटिक मुक्त, वेदनाशामक आणि संप्रेरक मुक्त दूध उत्पादनासाठी ही अत्यंत आरोग्यदायी अशी हर्बल उत्पादने आहेत.